इंडी जर्नलच्या क्विक रीड सेक्शनमधून आपण ऐकत आहात झोपडपट्ट्यांकडे बघताना. लेखिका हर्षाली घुले, नेहा राणे. प्रकाशनाची तारीख 5 जुलै 2021. 2010ला दिल्लीत आयोजित केलेल्या कॉमनवेल्थ स्पर्धेच्या वेळी गलिच्छ समजल्या जाणाऱ्या वस्त्या लपवण्यासाठी तिथं सुशोभीकरण करण्यात आलं. त्यासाठी खास बांबूची झाडं आणि वेगात उंच वाढणारी झाडं लावण्यात आली होती. 2017ला बुलेट ट्रेनच्या उद्घाटनासाठी जपानचे पंतप्रधान शिंजो आबे गुजरातला आले तेव्हा गांधीनगर आणि अहमदाबाद इथल्या झोपडपट्ट्या झाकण्यासाठी मोठे होर्डिंग आणि कापड वापरण्यात आले होते. 2020मध्ये तत्कालीन अमेरिकन राष्ट्राध्यक्ष ट्रम्प भारताच्या दौऱ्यावर आलेले असताना अहमदाबाद महानगरपालिकेने झोपडपट्टी झाकण्यासाठी तब्बल 400 मीटर लांब व 8 फूट उंच भिंत बांधली होती. ही उदाहरणं आपल्याला दर्शवतात की शासन प्रशासन असो वा नागरिक, शहरात झोपडपट्ट्या कोणालाही नकोच असतात. त्यामुळे सार्वजनिक पातळीवर कायमच झोपडपट्टी संदर्भात नकारात्मक दृष्टिकोन बाळगला गेला आहे. झोपडपट्टी म्हटलं की समोर येतो स्लमडॉग मिलियनेअर, काला किंवा गली बॉय. आपल्या देशात तर झोपडपट्टी हे पर्यटनाचं स्थान झालंय. दिल्लीत कठपुतली कॉलनीत गरिबांना उठवलं गेलं, अहमदाबादमध्ये भिंत बांधली गेली, पुण्यात वस्ती उद्ध्वस्त करण्यात आली. अशा एक नाही तर अनेक घटना गेल्या 3 दशकात घडल्या. मिसिंग बस्ती या प्रकल्पानं दिल्लीतील अशा बेदखल केलेल्या वस्त्यांची माहिती संकलित केली तेव्हा 1990 ते 2020 दरम्यान 280 वस्त्या फक्त दिल्लीतून उठवल्या गेल्याचं समोर आलं. संयुक्त राष्ट्रसंघाच्या अहवालानुसार सध्या जगातील 100 कोटीपेक्षा अधिक लोक झोपडपट्टीत राहतात. ही संख्या 2050 पर्यंत 300 कोटींपेक्षा अधिक होऊ शकते. म्हणजेच जगाच्या एकूण लोकसंख्येच्या 30% लोक झोपडपट्टीत राहतील. 2011च्या जनगणनेनुसार देशात दर 6 व्यक्तीमागं एक व्यक्ती झोपडपट्टीत राहते. तर देशातील 9 राज्यातील झोपडपट्टीचं प्रमाण राष्ट्रीय सरासरीपेक्षा अधिक आहे. Maharashtra देखील त्यात आघाडीवर असून जवळपास 24% नागरिक झोपडपट्टीत राहतात. विशेषतः मुंबई, Pune या शहरात हे प्रमाण अधिक आहे. या झोपडपट्ट्या का तयार होतात तर शहरात गरिबांना हक्काचं घर विकत घेणं परवडत नाही. जागा हे एकच संसाधन असलेल्या शहरात भांडवलाचा संचय सर्वाधिक रिअल इस्टेट क्षेत्रात असतो. त्याचा विकास कायमच उच्च वर्गासाठी केला जातो. त्यामुळे रोजगाराच्या शोधात उपजीविकेसाठी शहरात आलेल्या किंवा असंघटित क्षेत्रात रोजच्या कमाईवर पोट भरणाऱ्या नागरिकांना जगण्याच्या संघर्षात या वस्त्यांमध्ये राहावं लागतं.
इथं कमी खर्चात राहत असल्यामुळंच ते शहराला स्वस्त श्रम पुरवू शकतात. हे श्रमिक अनेकदा दलित, आदिवासी आणि अल्पसंख्याक असतात. भारतातील अनेक शहरात वस्तीनिहाय जात, धर्म यांचं विभाजन स्पष्ट असल्याचं अनेक संशोधकांनी दाखवून दिलं आहे. हे सामाजिक आणि अवकाशीय विभाजन या श्रमिकांना शहराचा भाग कधीच बनवू देत नाही. अनेकदा झोपडपट्टीमध्ये राहणारे नागरिक हे स्थलांतरित आहेत असं समजलं जातं. विशेषतः Maharashtra त झोपडपट्ट्या या बिहार, उत्तर प्रदेशातून येणाऱ्या लोकांमुळे वाढल्या असं मानलं जातं. पण हे अर्धवट सत्य आहे. झोपडपट्ट्यांमध्ये स्थलांतरित नागरिक राहत असले तरीही अनेकदा या शहराचे मूळ निवासी देखील राहत असतात. मुंबईचा कोळीवाडा किंवा दिल्लीतील कठपुतली कॉलनी इथं पिढ्यानपिढ्या राहणारी लोकं आहेत. पण आजूबाजूच्या जागेवर उंच टोलेजंग इमारती उभ्या राहिल्याने या वस्त्या नागरिकांना आता बकाल वाटू लागतात. या बकाल वस्त्यांची एक प्रतिमा आपल्यासमोर नकळत उभी राहते. त्यात उघडी गटारं, छोटी घरं, घाणीचं साम्राज्य, हिंसक गुन्हेगारी प्रवृत्तीची भांडखोर माणसं, कचरा वेचणारी लहान मुलं आणि गलिच्छ वस्त्या असतात. पण याच वस्त्यांमध्ये हजारो कोटी रुपयांची उलाढालही होते. मुंबईच्या धारावीत दरवर्षी 100 कोटी रुपयांची उलाढाल फक्त छोट्या वर्कशॉप्समधून होते. असे 25,000 छोटे प्रकल्प तिथं आहेत. या असंघटित आर्थिक उलाढालीत पुनर्वापर, विलगीकरण ही कामं चालतात. त्यामुळं अप्रत्यक्षपणे प्रदूषण कमी होण्यास मदत होते, कचरा कमी होतो व शहर स्वच्छ राहतं. पण या वस्त्यांनाच बकाल ठरवून शासन, प्रशासन आणि सामान्य नागरिक हे विसरतात की शहराला स्वच्छ ठेवणारे स्वच्छता कर्मचारी, कचरा वेचक आणि बहुतांश केअरगिव्हर इथंच राहतात. झोपडपट्ट्या प्रदूषण करतात, शहराच्या संसाधनांवर ताण वाढवतात अशी एक सामान्य धारणा असते. पण वास्तवात झोपडपट्टीत कुठलीही सुविधा पुरवली जात नाही. अनेकदा तिथं पाणी, वीज यासारख्या सुविधा देखील नसतात. शिवाय येथील श्रमिक दिवसभर शहराच्या कानाकोपऱ्यात कामासाठी जातात. त्यामुळे एका सधन वस्तीच्या संसाधनांच्या वापराच्या तुलनेत गरीब वस्तीत अतिशय कमी वीज, पाणी वापरलं जातं. त्यांचा दरडोई वापर अतिशय कमी असतो. शिवाय संसाधनं वाटून वापरली जातात. या शेअरिंग आणि कॉमन कल्चरमुळं शहराच्या संसाधनांवर ताण पडत नाही. उलट या वस्त्या शहराला मनुष्यबळ पुरवतात. शहरातील विविध सेवा पुरवण्याचं काम तिथले श्रमिक करतात. पण केवळ ते असंघटित असल्यानं त्यांच्या श्रमाची दखल आणि मूल्य मान्य केलं जात नाही. उलट शहराच्या मध्यवर्ती असणाऱ्या त्यांच्या वस्त्या हटवून त्या जागेवर मॉल, हॉटेल बांधली जातात. पण शहराच्या परिघावर ढकलून देताना त्यांच्या उपजीविकेचा, श्रमरूपी योगदानाचा विचार केला जात नाही. इतकंच नाही तर निवारा ही मूलभूत गरज नसून तो त्यांचा हक्कसुद्धा आहे याचा देखील विसर यंत्रणेला पडलेला दिसतो. सामान्य नागरिकांप्रमाणेच कोर्टानं सुद्धा असाच दृष्टिकोन ठेवल्याचं दिल्लीतील झोपडपट्टी हटाव कार्यक्रमातून दिसून आलं.
एशर डी घटनर या संशोधकानं दिल्लीतील झोपडपट्टी पाडकामाच्या प्रक्रियेवर संशोधन केलं. जेव्हा तथाकथित आधुनिक अथवा वर्ल्ड क्लास शहर बनायचं म्हणून झोपडपट्टी मुक्त करण्याची योजना दिल्लीच्या विकास आराखड्यात आखली गेली, तेव्हा वस्त्या हटवण्यासाठी अधिकाऱ्यांनी कोर्टात झोपडपट्ट्यांचे फोटो दाखवले. कोर्टानं देखील केवळ फोटो बघून या वस्त्या प्रदूषण करणाऱ्या, जागतिक शहरात अनपेक्षित असल्याचं म्हणत वस्त्या हटवण्याचा निर्णय दिला. यावरून लक्षात येतं की आपल्या नेणिवेत, कल्पनेत आणि प्रभावात शहरांची जी प्रतिमा असते ती कायम सुटसुटीत, उंच इमारती, भारी रस्ते, उड्डाणपूल, झगमगाट अशी असते. त्यात गरिबी, श्रम यांना कुठेही स्थान नसतं. यासाठी अनेक संकल्पना शासकीय आणि राजकीय पातळीवरून आपल्यावर रुजवल्या जातात. झोपडपट्टी मुक्त शहर, जागतिक शहर, स्मार्ट शहर, सुंदर शहर, स्वच्छ शहर इत्यादी शब्द सातत्यानं माध्यमातून कानावर पडतात. पण त्यावेळी आपण शहर हे निर्मित पर्यावरण आहे, शहरातल्या झोपडपट्ट्या म्हणजे त्या शहरी पर्यावरणाचा भाग आहेत हे सोयीस्करपणे विसरतो. शहरातील झोपडपट्ट्या या कायमच बेकायदेशीर अथवा अवैध असतात असा एक दृष्टिकोन माध्यमे रुजवतात. मग जे कच्चे, बकाल, गरीब ते बेकायदेशीर असं समीकरण रूढ होतं. अनेकदा शहरातील श्रीमंतांच्या उंच बेकायदेशीर इमारती तशाच ठेवल्या जातात, पण या कच्च्या वस्त्या हटवल्या जातात. आज नव्यानं प्रत्येक शहराला झोपडपट्टीमुक्त शहराची स्वप्न पडायला लागली आहेत. त्यांच्या जाणीवेत जागतिक शहरं, स्मार्ट शहरं घुसली आहेत. त्यामुळे आंबील ओढ्याजवळील वस्ती उद्ध्वस्त केली तसंच आता प्रत्येक शहरात घडणार आहे. या वस्त्या हटवण्यासाठी दमनात्मक यंत्रणा वापरल्या जात आहेत. पोलीस बळाचा हा वापर राज्याची गरीब व श्रमिक यांच्या मूलभूत हक्कांविषयीची भूमिका दर्शवतो. जबरदस्तीनं या गरीब वस्त्या हटवताना किंवा झोपडपट्टी पुनर्वसन करताना देखील नागरिक विरोध का करतात? तर अनेकदा हे पुनर्वसन तेथील स्थानिकांच्या सोयीचे नसते किंवा त्यांचा विचार केला जात नाही. या योजना बनवताना त्यांचे प्रतिनिधी नसतात. अनेकदा यामुळे सर्वात प्रभावित घटक असणारे तेथील रहिवासीच वगळले जातात. पुनर्वसनाच्या नावाखाली शहराच्या बाहेर परिघावर त्यांना ढकललं जातं. तिथून कामासाठी शहरात येणं त्यांना अवघड, खर्चिक होतं. शिवाय त्या परिसरात असणारा रोजगारसुद्धा जातो. त्यामुळे जोपर्यंत सर्वसमावेशक पुनर्वसन अथवा विकास होत नाही तोपर्यंत हा विरोध होतो. असा संघर्ष टाळण्यासाठी ही एकूण प्रक्रिया अधिक पारदर्शी आणि न्याय्य करण्याची गरज असते. शहर विकासाच्या योजना या एका विशिष्ट वर्गसमूहाचा हितसंबंध जपण्यासाठी आखल्या जातात. त्यामुळे शहराची संकल्पना मर्यादित व संकुचित होते. अगदी शहराचं सुशोभीकरण करताना देखील अभिजन केंद्री आणि बुर्जुआ ढाचा वापरला जातो. त्यामुळे शहरातील झोपडपट्टीकडे बघताना कायमच हेटाळणी, तिरस्कार, कीव, किळस या दृष्टीनं बघितलं जातं. शहराच्या अर्थकारणात आणि विकासात या झोपडपट्ट्यांचं योगदान खूप महत्त्वाचं असतं. तरीही सामान्य नागरिक त्याकडे बघताना बकाल, ओंगळवाण्या वस्त्या म्हणून बघतात. शहरं सुंदर असली पाहिजेत, पण शहरांच्या या सौंदर्यात, सुशोभीकरणात मात्र अनेक गरीब, श्रमिक नागरिकांच्या उपजीविकेचा, हक्कांचा बळी जातो.
मागील आठवड्यात पुण्यात घडलेल्या आंबील ओढ्याच्या घटनेचं वास्तव समजून घेण्यासाठी वरील मुद्दे आपल्याला वेगळा दृष्टिकोन देऊ शकतात. पुण्यातली ही घटना म्हणजे झोपडपट्टी नको असणारे नागरिक, स्वतःचा फायदा बघणारे विकासक, कागदावर दिलेल्या योजना आहे तशा आणि आहे तशाच राबवण्याची सवय असलेले अधिकारी, शहर विकासाच्या योजना आखणारे एक्सपर्ट या सगळ्यांचा यात वाटा आहे. वृत्तपत्रात आलेल्या बातम्या, माध्यमात चाललेल्या चर्चा, एकूण घटनेच्या वार्तांकनाची भाषा आणि प्रत्येक ठिकाणी घडलेला संघर्ष यांची सत्यता नागरिकांनी समजून घेतली पाहिजे, तरच आपली शहरं सर्वसमावेशक बनू शकतील. आपण ऐकत होतात झोपडपट्ट्यांकडे बघताना.